शासन आणि प्रशासन हे एक टीम म्हणून जेव्हा काम करते तेव्हा आपल्याला हे जिथं कुठं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल तिथं तात्काळ आपल्या लोकांना दिलासा देण्याचं काम करता येईल. लँडस्लाईडच्या बाबत देखील मी स्वतः विक्रोळी त्या भागामध्ये काही टेकड्या आहेत जिथं लँडस्लाईड होतं तिथं देखील आयुक्तांना सांगितलंय की तिथं आपण आता या पावसात काय भिंत नाही बांधू शकत, पण सेफ्टी नेट जो आहे तो कंप्लीट तिथे आपण रॉक बोल्टिंगनी करू शकतो, ते देखील लोकांना काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व यंत्रणा मिळून जे अतिशय मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे हे पाणी काही ठिकाणी बस भरलं होतं, पण आता पाण्याचा निचरा झालेला आहे. आता लो टाईड आहे आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळे आता वाहतूक सुरळीत आहे. लँडस्लाईड ज्या काही मुंबईमधल्या काही स्पॉट आहेत ते देखील आयडेंटिफाय करून ते देखील प्रोटेक्ट करण्याचं ते देखील काम होईल.
शिंदे साहब, हिंद माता जैसा एक परिसर है जहां
सर, ये हिंदमाता परिसर, हिंदमाता परिसरामध्ये दरवर्षी पावसाचं पाणी तुंबतं, त्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पंपिंग स्टेशन लावलेले असतात, मात्र यंदा ते कार्यरत नव्हते, त्यामुळे पुन्हा एकदा पाणी तुंबलेलं आहे
पंप पूर्ण क्षमतेने सुरू नसल्याचं पाहायला मिळालं साहेब. कारण ज्या प्रकारे किंग सर्कल भागामध्ये
नाही, म्हणून
हिंदमाता.
टाक्या बदलल्या, गेल्या वेळी आपण खूप पोस्ट केलेले.
मी त्याची माहिती घेतली. मी आता कुठलाही पंप बंद नसणार. काय आहे याच्यामध्ये तुम्हाला मी मगाशी सांगितलं की प्रिपरेशन जे आहे हे आपल्याला माहीत असतं 6 तारखेनंतर पाऊस पडेल, तर थोडा याच्यामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत, काही नाही आम्ही सांगत नाही, परंतु आता पूर्ण क्षमतेने सर्व पंप जे आहेत हे देखील सुरळीत चालतील, बिलकुल चालू. आणि म्हणून तर आता पाणी लगेच झाला ना, तिथून निघाला ना. हिंदमाता बघितलं तुम्ही आता, हिंदमाता तर तुम्ही तिथं त्यांना दाखवा ते हिंदमाता. तर तुम्ही आता हिंदमाता आणि जेवढे स्पॉट आहेत हे सगळे स्पॉट जे आहेत, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सकल भागामध्ये जे पाणी साचलं होतं आता तिथं पाणी साचलेलं नाही, ते पाणी त्याचा निचरा झालेला आहे.
किंग सर्कल भागामध्ये.
आणि दुसरी गोष्ट, यावेळेस नालेसफाईमध्ये पण यावेळेस AIचा वापर केला आहे महापालिकेने.